नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहे सत्यवाणी न्यूज. अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. अर्ज भरण्याची वेळ दुपारी तीन वाजता संपत होती, पण तीन वाजेपर्यंत आणि तीन वाजल्यानंतरही राज्यात बराच सुरू होता. कुठे एबी फॉर्म मिळवण्यासाठी धडपड सुरू होती, कुठे थेट पक्ष बदलण्यात आले, तर कुठे उमेदवारी मिळाली नाही म्हणून नेत्यांनाच गराडा घालण्यात आला. हा सगळा ना ठाकरे यांच्या शिवसेनेत झाला, ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीत झाला, ना काँग्रेसमध्ये आणि ना मनसेमध्ये. हा झाला महायुतीच्या पक्षांमध्ये. मग बंडखोरी झाली महायुतीतल्या पक्षांमध्ये, नाराजी तयार झाल्याचं बोललं जाऊ लागलं. नाराजी नाट्य बरंच रंगलं. जानेवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस, एका पाठोपाठ एक बातम्या यायला सुरुवात झाली. नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याची ठिकठिकाणी अर्ज माघारी घेतले गेले. अर्ज माघारी घेणाऱ्यांमध्ये फक्त अपक्ष किंवा बंडखोर नव्हते, तर मविआचे उमेदवार सुद्धा होते. कित्येक महानगरपालिकांमध्ये मतदानाच्या आधीच महायुतीचं, खास करून शिंदे आणि भाजपचं खातं दणक्यात उघडलं गेलं. एका बाजूला बिनविरोध निवडून आलेले महायुतीचे पन्नास नगरसेवक, दुसऱ्या बाजूला काँग्रेस वंचितचे सोळा जागांवर उमेदवारच नसणं, ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटपामधून गणित फिसकटणं, या सगळ्या घडामोडी एकच प्रश्न उपस्थित करतायत, विरोधक निवडणुकीआधीच मैदान सोडू लागलेत का? त्याच प्रश्नाचं उत्तर पाहूयात या व्हिडिओमधून. सगळ्यात आधी बोलूयात बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेवकांबद्दल. अर्ज माघारी घ्यायला एक जानेवारीला सुरुवात झाली आणि त्या दिवशीपासूनच नगरसेवक बिनविरोध निवडून येत असल्याच्या बातम्या सुरू झाल्या. आता हा आकडा बघायचा झाला तर कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे पंधरा आणि शिंदेच्या शिवसेनेचे सहा असे महायुतीचे एकूण एकवीस उमेदवार बिनविरोध विजयी झालेत. विशेष म्हणजे एका जागेवर मनसेच्या शहराध्यक्षानेच आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. कल्याण डोंबिवलीमध्ये बहुमतासाठी बासष्ट नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. महायुतीनं त्यापैकी एकवीस नगरसेवक मतदानाच्या आधीच निवडून आणलेत. शेजारीच असलेल्या ठाण्यात शिंदेच्या शिवसेनेचे चार नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. पनवेलमध्ये भाजपचे आठ नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. इथे एका जागेवर शेकापच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला, तर इतर ठिकाणी ठाकरेंची शिवसेना, शेकाप आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले. पुण्यात भाजपचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात, ते सुद्धा प्रभाग क्रमांक पस्तीस या एकाच प्रभागातून. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. धुळ्यामध्ये भाजपचे चार नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात, तर जळगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे चार आणि भाजपचे चार असे एकूण आठ नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. अहिल्यानगरमध्ये भाजपचे तीन तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन असे एकूण पाच नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. आता या सगळ्या आकड्याची बेरीज केली तर आतापर्यंत पन्नास नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. अर्थात हा आकडा आणखी काहींनी वाढू शकतो. यात महत्त्वाचं म्हणजे पन्नासपैकी चौतीस नगरसेवक हे भाजपचे आहेत, चौदा नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, तर दोन नगरसेवक हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत. म्हणजेच महायुतीनं पहिल्याच फटक्यात आघाडी घेत विरोधकांना दणका दिलाय. विशेष म्हणजे भाजपनं यातल्या काही जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही दणका दिलाय. त्यात काही ठिकाणी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत पडताळणी सुरू असल्यानं अधिकृत घोषणा बाकी होती, त्यामुळे हा आकडा पन्नासच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. आता इतक्या प्रमाणात शिंदे आणि भाजपचे नगरसेवक बिनविरोध निवडून आले. यात काही जागांवर अर्ज वैध ठरले नाहीत. पण महत्त्वाचं म्हणजे कित्येक जागांवर समोरच्या उमेदवारांनी अर्जच माघारी घेतले.
अर्ज माघारी घेणाऱ्यांमध्ये महवियाच्या घटक पक्षांमधले उमेदवार आहेत. एका ठिकाणी तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्याच उमेदवारानं माघार घेतली आणि भाजपचा विजय सोपा झाला. मनसेच्या उमेदवारांनी सुद्धा माघार घेतली. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त जागा या भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्याच निवडून आल्यात. जवळपास अठ्ठेचाळीस जागांवर या दोन्ही पक्षांनी बिनविरोध विजय मिळवलाय, तर महवियाच्या पारड्यात यातली एकही जागा नाही. आता याचा या दोन्ही पक्षांना होणारा फायदा म्हणजे आपल्या विरोधात फाईटच नसल्याचं नरेटिव्ह उभं करता येतं, कारण विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी या दोन पक्षांच्या उमेदवारांच्या समोर नांग्या टाकल्याचं चित्र आहे. साहजिकच याच दोन्ही पक्षाचे उमेदवार निवडून येत आहेत असं चित्र या दोन्ही पक्षांना उभं करता येईल. नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यानंतर त्यांचं अभिनंदन करणाऱ्या नेत्यांनीही ही विजयाची सुरुवात आहे यावर भर द्यायला सुरुवात केली आहे. मुळातच महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर या दोन्ही पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झालं होतं. भाजपनं काही प्रभागात तर विरोधकच ठेवले नाहीत अशीही चर्चा झाली. पुण्याचंच उदाहरण न्यायचं झालं तर प्रभाग क्रमांक बत्तीस मधून भाजपनं तीन आयात उमेदवारांना उमेदवारी दिली. या दोन माजी नगरसेवक आहेत तर एक नगरसेवकांचे नातेवाईक आहेत. त्यामुळे साहजिकच भाजपनं समोर. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहे सत्यवाणी न्यूज. अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. अर्ज भरण्याची वेळ दुपारी तीन वाजता संपत होती, पण तीन वाजेपर्यंत आणि तीन वाजल्यानंतरही राज्यात बराच सुरू होता. कुठे एबी फॉर्म मिळवण्यासाठी धडपड सुरू होती, कुठे थेट पक्ष बदलण्यात आले, तर कुठे उमेदवारी मिळाली नाही म्हणून नेत्यांनाच गराडा घालण्यात आला. हा सगळा मा ठाकरे यांच्या शिवसेनेत झाला ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीत झाला ना काँग्रेसमध्ये आणि ना मनसेमध्ये. हा झाला महायुतीच्या पक्षांमध्ये. मग बंडखोरी झाली महायुतीतल्या पक्षांमध्ये, नाराजी तयार झाल्याचं बोललं जाऊ लागलं. नाराजी नाट्य बरंच रंगलं. जानेवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस, एका पाठोपाठ एक बातम्या यायला सुरुवात झाली. नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याची ठिकठिकाणी अर्ज माघारी घेतले गेले. अर्ज माघारी घेणाऱ्यांमध्ये फक्त अपक्ष किंवा बंडखोर नव्हते, तर मविआचे उमेदवार सुद्धा होते. कित्येक महानगरपालिकांमध्ये मतदानाच्या आधीच महायुतीचं, खास करून शिंदे आणि भाजपचं खातं दणक्यात उघडलं गेलं. एका बाजूला बिनविरोध निवडून आलेले महायुतीचे पन्नास नगरसेवक, दुसऱ्या बाजूला काँग्रेस वंचितचे सोळा जागांवर उमेदवारच नसणं, ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटपामधून गणित फिसकटणं, या सगळ्या घडामोडी एकच प्रश्न उपस्थित करतायत, विरोधक निवडणुकीआधीच मैदान सोडू लागलेत का? त्याच प्रश्नाचं उत्तर पाहूयात या व्हिडिओमधून. सगळ्यात आधी बोलूयात बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेवकांबद्दल. अर्ज माघारी घ्यायला एक जानेवारीला सुरुवात झाली आणि त्या दिवशीपासूनच नगरसेवक बिनविरोध निवडून येत असल्याच्या बातम्या सुरू झाल्या. आता हा आकडा बघायचा झाला तर कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे पंधरा आणि शिंदेच्या शिवसेनेचे सहा असे महायुतीचे एकूण एकवीस उमेदवार बिनविरोध विजयी झालेत. विशेष म्हणजे एका जागेवर मनसेच्या शहराध्यक्षानेच आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. कल्याण डोंबिवलीमध्ये बहुमतासाठी बासष्ट नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. मयुतीनं त्यापैकी एकवीस नगरसेवक मतदानाच्या आधीच निवडून आणलेत. शेजारीच असलेल्या ठाण्यात शिंदेच्या शिवसेनेचे चार नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. पनवेलमध्ये भाजपचे आठ नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. इथे एका जागेवर शेकापच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला, तर इतर ठिकाणी ठाकरेंची शिवसेना, शेकाप आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले.
पुण्यात भाजपचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात, ते सुद्धा प्रभाग क्रमांक पस्तीस या एकाच प्रभागातून. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. धुळ्यामध्ये भाजपचे चार नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात, तर जळगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे चार आणि भाजपचे चार असे एकूण आठ नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. अहिल्यानगरमध्ये भाजपचे तीन तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन असे एकूण पाच नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. आता या सगळ्या आकड्याची बेरीज केली तर आत्तापर्यंत पन्नास नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यात. अर्थात हा आकडा आणखी काहींनी वाढू शकतो. यात महत्त्वाचं म्हणजे पन्नासपैकी चौतीस नगरसेवक हे भाजपचे आहेत, चौदा नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, तर दोन नगरसेवक हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत. म्हणजेच महायुतीनं पहिल्याच फटक्यात आघाडी घेत विरोधकांना दणका दिलाय. विशेष म्हणजे भाजपनं यातल्या काही जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही दणका दिलाय. त्यात काही ठिकाणी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत पडताळणी सुरू असल्यानं अधिकृत घोषणा बाकी होती, त्यामुळे हा आकडा पन्नासच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. आता इतक्या प्रमाणात शिंदे आणि भाजपचे नगरसेवक बिनविरोध निवडून आले. यात काही जागांवर अर्ज वैध ठरले नाहीत. पण महत्त्वाचं म्हणजे कित्येक जागांवर समोरच्या उमेदवारांनी अर्जच माघारी घेतले. अर्ज माघारी घेणाऱ्यांमध्ये महवियाच्या घटक पक्षांमधले उमेदवार आहेत. एका ठिकाणी तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्याच उमेदवारानं माघार घेतली आणि भाजपचा विजय सोपा झाला. मनसेच्या उमेदवारांनी सुद्धा माघार घेतली. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त जागा या भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्याच निवडून आल्यात. जवळपास अठ्ठेचाळीस जागांवर या दोन्ही पक्षांनी बिनविरोध विजय मिळवलाय, तर महवियाच्या पारड्यात यातली एकही जागा नाही. आता याचा या दोन्ही पक्षांना होणारा फायदा म्हणजे आपल्या विरोधात फाईटच नसल्याचं नरेटिव्ह उभं करता येतं. कारण विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी या दोन पक्षांच्या उमेदवारांच्या समोर नांग्या टाकल्याचं चित्र आहे. साहजिकच याच दोन्ही पक्षाचे उमेदवार निवडून येत आहेत असं चित्र या दोन्ही पक्षांना उभं करता येईल. नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यानंतर त्यांचं अभिनंदन करणाऱ्या नेत्यांनीही ही विजयाची सुरुवात आहे यावर भर द्यायला सुरुवात केली आहे. मुळातच महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर या दोन्ही पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झालं होतं. भाजपनं काही प्रभागात तर विरोधकच ठेवले नाहीत अशीही चर्चा झाली. पुण्याचंच उदाहरण न्यायचं झालं तर प्रभाग क्रमांक बत्तीस मधून भाजपनं तीन आयात उमेदवारांना उमेदवारी दिली. यात दोन माजी नगरसेवक आहेत तर एक नगरसेवकांचे नातेवाईक आहेत. त्यामुळे साहजिकच भाजपनं समोर फाईटच ठेवली नाही. दुसऱ्या बाजूला शिंदेच्या शिवसेनेत शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्म घेण्यासाठी धावपळ सुरू होती. एका उमेदवारानं तर एबी फॉर्म गिळल्याची घटना घडली. साहजिकच जिंकायचं नॅरेटिव्ह आपल्या बाजूनं उभं करण्यात या दोन्ही पक्षांना फायदा होणार आहे. खास करून राज्यात अनेक ठिकाणी, विशेषतः मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, एम एम आर रिजनमध्ये हे दोन पक्ष एकत्र लढतायत. त्यामुळे साहजिकच या नरेटिव्हचा महायुतीतल्या दोन्ही पक्षांना चांगला फायदा होऊ शकतो. एका बाजूला विरोधकांनी घेतलेली माघार आहे तर दुसऱ्या बाजूला विरोधकांच्या उमेदवारांचा अभाव आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंविरुद्ध शिंदेची शिवसेना आणि भाजप अशी थेट लढत आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी स्वतंत्र लढते आहे. शरद पवारांचे राष्ट्रवादी ठाकरे बंधूंच्या सोबत आहे. पण महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन पक्ष एकत्रित लढतायत. काँग्रेसनं वंचितला बासष्ट जागा दिल्या होत्या, पण त्यापैकी सोळा जागांवर वंचितला उमेदवारच सापडला नसल्याच्या बातम्या आल्या. साहजिकच या जागांवर काँग्रेस वंचित या आघाडीचे उमेदवारच नाहीयेत.
याचा फायदा भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला ठाकरेंशी थेट लढताना होऊ शकतो. ठाकरे बंधूंनी मुंबई आणि राज्यातल्या इतर महानगरपालिकांमध्ये युती केली असली तरी बऱ्याच ठिकाणी या दोन्ही पक्षांचं जागा वाटपावरून फिसकटलंय. मुंबईत ठाकरेंची शिवसेना एकशे पासष्ट जागा लढवतीये, तर मनसेला बावन्न जागा देण्यात आल्यात. या बावन्न जागांपैकी काही जागा अशा आहेत जिथे भाजप किंवा शिंदेंचे उमेदवार प्रचंड भक्कम आहेत. काही जागा अशा आहेत जिथे मनसेला उमेदवारी दिल्यामुळं ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बंड केलंय. तर काही जागांसाठी मनसे प्रचंड अग्रेसिव्ह असताना त्या जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडेच राहिल्या आहेत. त्यामुळे तिथे मनसेनं बंड केलंय. भाजपचे अमित साटम, राहुल नार्वेकर, शिंदेच्या शिवसेनेचे प्रकाश सुर्वे या नेत्यांनी मध्यस्थी करत आपापल्या पक्षातली बंडखोरी थांबवली आहे. पण मनसे आणि ठाकरे बंधूंना यात यश आलेलं नाही. भांडुपत मनसेच्या अनिशा माजगावकर या अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी not reachable असल्याच्या बातम्या आल्या. त्यामुळे साहजिकच बंडखोरांना रोखणं हे ठाकरे बंधूंना जमलेलं नाही. पण हीच गोष्ट भाजप आणि शिंदेंनी शिताफीनं केली आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुकांचं मतदान व्हायला साधारण तेरा दिवस बाकी आहेत. त्याआधी शिंदे आणि भाजपचे अठ्ठेचाळीस उमेदवार बिनविरोध निवडून आल्यात. त्यातही यात भाजपचा आकडा मोठा आहे. त्यामुळे विरोधकांनी लढण्याआधीच शस्त्र टाकून दिल्याचं नॅरेटिव्ह या पक्षांना मोठं करता येणार.